नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर सगळं काम वगैरे आवरलं या आणि बिनबाय चाललोय रानात. आत्यांचं चाललंय झाडं भिजवायचं.
हम्म.
बऱ्याच दिवस झाले झाडांना पाणी नाही, मोटर जळाली आमची वरच्या हिरीची.
चाललंय आपलं, आता काय करते, कुठलं तरी भिजवायचं.
खालच्या हिरीवर केलंय चालू.
हा. झाडं सुकल्यावर काय गोड गोड बी दिसत नाही ना.
सुकली पार झाड. हा, झेंडूची ह्याची लय उगवली होती झाडं इथं.
हम्म.
चाललंय आत्यांचं इकडं चाललंय या झाडं भिजवायचं. मोठ्या झाडांना नाही एवढं काय, पण बारकी झाडं लगेच सुकत्यात. ते ऊन आता जास्त पडतंय ना, त्याच्यामुळं झाडांना पाण्याची गरज आहे. पण आता पाऊस काय एवढा येत नाही, कधीतरी आपली झिमझिम येते या तेवढ्यापुरती. आणि इकडं बायचं काय चाललंय, बाई आवाज देत होती, चल की.
पिशवी घेऊन आली का नाही?
इतकं आणायचंय बाई आपल्याला पिशवी घेऊन ये.
मग काय हातात आणते का?
घे की मग, किती मिरच्या तर आणायच्यात ना.
अगं काय मिरच्या मग काय तोंडात आणते का?
कशा बोलते या.
पिशवी मग इथं एक सुद्धा पिशवी नाही होती, ती पण त्यांनी नेली कपडे भरून त्यांच्या इस्त्रीला.
ओके घे कॅरी बॅग. आपण त्या दिवशी दिलेली आहे की नाही तरी आत्यांना त्या.
काय देवा परमेश्वरा,
<laughs> त्या दिवशी आल्या होत्या त्या भाजी ते न्यायला, वांगी ही घेऊन गेल्या.
सर
मग त्यांना त्या दिवशी पिशवी दिलेली.
अवतार असा अवतार झालाय. थांबा एकदा डोकं विचारून दे.
बरं विचार एकदा डोकं विचार. तर चाललोय या इकडं रानात घर आहे आत्यांचं, आमच्या चुलत आत्यांचं, त्यांच्या घरी चाललोय. काल परवा आल्या होत्या त्या. काय म्हणल्या येत नाही काय नाही पोरींनो या असं तसं म्हणल्या. हाय पालकाची भाजी हाय, मिरच्या आहेत. तर त्यांनी पण जाताना मग शापू चुक्याची भाजी नेली, वांगी ही घेऊन गेल्या. मग आता येवा जाऊन, बाय म्हणली जाऊन यावं. शाबूला आज सकाळचं हीच नव्हतं आहे का नाही. तिचं चाललंय फोन बघायचं. कसं काय बाई उन्हातानाचं,
काय सांगायचं आता, उन्हात उन्हाचं
ऊनच लय लागतंय का काय माहिती. अचानक ऊन पडतंय, अचानक शिरवाळ येतात.
पाऊस यायचा.
आता तिकडं पलीकडे किती आभाळ आले बघा, तिकडं आभाळ आले काळजा. पाऊस पण येईल. कपडे ठेवली काढून.
मी सगळं करून आली, चुलीला सरपण राहिले ठेवायचं बाहेरच्या ते.
बरं असू द्या, येतो मिरच्या भाजी घेऊन. बाय सगळ्यांना. मरणाचं येताना ऊन होतं आणि इथे येऊन टेकोस तर पाऊस चालू झालाय. कसला पाऊस येतोय हो का, पाऊस येतोय. कस काय बाई, येताना किती ऊन होतं. <laughs>
मोटर चालू झाली केली.
मोटर चालू केली होती, खालनं जोडलं होतं. तर आलो या आता, घेतो मिरच्या, पाऊस बंद झाल्या आणि जातो घरी.